कुरुंदवाड परिसरात सध्या दिवाळीची धामधूम सुरू असली तरी राजकीय चर्चा जोर धरू लागली आहे. त्यामुळे नगरपालिका निवडणुकीचा धुरळा उडालाय. दरम्यान कुरुंदवाडचे ज्येष्ठ नेते, माजी नगराध्यक्ष, महायुतीचे नेते रामचंद्र डांगे यांनी दिवाळीनिमित्त शहरवासियांसाठी दिवाळीच्या फराळाचं आयोजन केलं होतं. यावेळी आमदार सदाभाऊ खोत, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकरावजी माने, माजी आमदार प्रकाश आवाडे, गुरुदत्तचे चेअरमन, भाजपचे नेते माधवराव घाटगे, संजय पाटील यड्रावकर, ज्येष्ठ नेते रामचंद्र डांगे, महिला नेत्या सौ मनीषा डांगे, दीपक गायकवाड आदी प्रमुखांच्या उपस्थितीत फराळ कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बोलताना माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत म्हणाले की रामचंद्र डांगे आणि परिवारानं नेहमी समाजकारण जपलंय. त्यांच्या रक्तात समाजसेवा आहे. माणुसकी जपण्याचं व्रत त्यांनी अंगीकारलंय. रामचंद्र डांगे यांचा स्वभाव रांगडा आणि आक्रमक असला तरी ते माणुसकी जपणारे आहेत. पदं येतात आणि जातात, पण डांगे नेहमी जमिनीवर राहूनच काम करतात आणि समाजसेवेचा ध्यास घेतात. त्यांच्या कार्यकर्तृत्वाला नेहमी आम्ही पाठिंबा दिला आणि पुढे देत राहणार. त्यांच्या रक्तात समाजसेवा असल्यानं कुरुंदवाडची जनता त्यांना नेहमी स्वीकारते आणि स्वीकारत राहील अशी अपेक्षा आहे, असं सांगून आम्ही सर्वजण डांगे यांच्यासोबत आहोत. यावेळी त्यामुळे कुरुंदवाड पालिकेवर रामचंद्र डांगे यांचा झेंडा फडकणार असं आमदार खोत यांनी सांगितलं. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आवाडे म्हणाले की दिवाळीचा फराळ आम्ही घेतोय, पण चर्चाही राजकारणावर होणारच. पुढे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांच्या निवडणुका तोंडावर आहेत. माजी नगराध्यक्षा मनीषाताई डांगे यांचा एक भाऊ म्हणून मला इथं ताकदीनं प्रचारासाठी यावं लागणार आहे. आवाडे आणि डांगे घराण्यानं नेहमी राम समाजकारणात आपलं नातं जपलंय. सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या लोकसभेच्या निवडणुकीत 67हून अधिक सभा सौ मनीषाताईंनी घेतल्या होत्या. कुरुंदवाडच्या निवडणुकीत त्याची उतराई होईल असंही ते म्हणाले. यावेळी माजी मंत्री प्रकाश आवाडे, राजर्षी शाहू विकास आघाडीचे प्रमुख, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे, अनिल उर्फ सावकार मादनाईक, उदय डांगे आदी प्रमुख मान्यवरांसह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कुरुंदवाड शहरवासीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. येथील काळाराम मंदिर कुरुंदवाड परिसरात दिवाळीचा फराळ करण्यासाठी शहरातील नागरिकांना निमंत्रित केलं होतं. हा फराळ सोहळा मोठ्या उत्साहात इथं पार पडला. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
संपर्क हा संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे, सांगली जिल्ह्यामध्ये आहे आणि तात्यांचा एक मित्र परिवार हा फार मोठा आहे. गेली अनेक वर्ष तात्यांची आणि आमची खऱ्या अर्थानं एक कौटुंबिक संबंध आहेत आणि तात्यांचं एक वैशिष्ट्य आहे, एकदा एखादं व्यक्तिमत्व त्यांच्या संपर्कात आलं तर तात्या ते संबंध जपण्याचं निश्चितपणानं काम करत असतात. मला आधेमध्ये अनेक वेळा त्यांच्या मनात आलं की मला माहिती पडत नाही तात्या येणार आहेत, पण 100% तात्या अचानकपणे त्या ठिकाणी भेटायसाठी येत असतात.
आणि खऱ्या अर्थानं अशी फार दुर्मिळ माणसं असतात की माणुसकी जपणारे, माणूसपणाला जपणारे फार अलीकडच्या काळामध्ये दुर्मिळता आहे. परंतु तात्यानं खऱ्या अर्थानं ते एक व्रत स्वीकारल्यासारखं की आपली संपत्ती हा समाज आहे, आपली संपत्ती समाजातली कर्तबगार माणसं आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक ही आपली संपत्ती आहे. आणि एक तात्यांचं मी राजकारणामध्ये बघितलं की ते कुणाही बद्दल त्यांच्या मनामध्ये किंतु असत नाही. अनेक वेळा चर्चा करायला बसल्यानंतर ते कधीच कुणाबद्दल मनामध्ये काहीतरी वितुष्ट ठेवून मला कधीही ते बोललेले दिसले नाही. अनेक वेळा आमच्या राजकारणाच्या गप्पा गोष्टी होतात, परंतु समाजासाठी आपल्याला काय करता येईल, समाजासाठी काय सरकारचे धोरण आणि निर्णय असले पाहिजे, ते कोणत्या प्रश्नावरती आपल्याला आता काम करावं लागेल, या अनुषंगानं निश्चितपणानं त्यांच्यावर मन मोकळेपणानं नेहमी चर्चा होत असतात. आणि तात्या त्यांच्यावर बोलायला लागलं, बसलं तर वेळ कधी आणि किती निघून गेला हे निश्चितपणानं समजून येत नाही. आम्ही गेली अनेक वर्ष आमचे महादेवराव घाडगेची सरकार असतील, साखर कारखानदारीमध्ये त्यांचा मोठा अभ्यास आहे. पूर्वी आंदोलनामध्ये सुद्धा मी अनेक वेळा त्यांच्यावर बोलायचा की नेमकं आपलं धोरण काय आहे, नेमका काय परिस्थिती आहे, आपण कशा पद्धतीनं ऊस उत्पादकाला न्याय देऊ शकतो आणि कारखानदारी सुद्धा टिकवू शकतो, यावर नेहमी आमच्या त्यांच्या चर्चा होत राहायच्या. सावकर नाईक तर आम्ही एकत्रितच काम केलेलं आहे आणि म्हणून निश्चितपणानं एक या कार्यक्रमाच्या निमित्तानं तात्या तुम्ही ध्यास घेऊन काम करणारे कार्यकर्ते आहात, जमिनीवर पाय ठेवून काम करणारे कार्यकर्ते आहात. मी बघितलं की अलीकडच्या काळामध्ये जर सरपंच पद मिळालं तर बऱ्याच वेळा माणसं हवेत असतात, पण तात्या तुमच्याकडे पदं आली, पदं गेली, पण तुम्ही मात्र जमिनीवर पाय ठेवून काम करत राहिला आणि हे एक वैशिष्ट्य आहे तात्यांचं. मी अनेक वेळा तात्यांच्या घरी येण्याचा मला योग आला. अनेक वेळा प्रवासामध्ये जात असताना 2-2 तास आम्ही लेट झालो तर तात्या मात्र पहाडासारखे वाट बघत, चातकासारखे वाट बघत उभा राहतात. कारण अशी फार दुर्मिळ माणसं आहेत आणि त्यातलं एक नेतृत्व या कुरुंदवाड शहराला तात्या निश्चितपणानं लाभलेलं आहे. एखादं आंदोलन असेल, आक्रमकपणानं उतरायचं ठरवलं तर तात्या बेभानपणानं त्या आंदोलनामध्ये उतरतात. एखाद्याला पाठिंबा द्यायचा ठरवला तात्यानं तर एक घाव दोन तुकडं, तिथं काही तात्या विचार करत नाहीत. अगदी ताकदीनं त्या व्यक्तिमत्वाच्या पाठीमागं उभा राहतात. मला राजकीय काय फायदा होईल का तोटा होईल याचा कधीही तात्या खऱ्या अर्थानं विचार करत नाही. आणि एक हे रांगडं व्यक्तिमत्व आहे गावगाड्यातलं, हे खऱ्या अर्थानं मातीतलं एक रांगडं व्यक्तिमत्व तात्यांच्या रूपानं मी गेली अनेक वर्ष खऱ्या अर्थानं पाहत आहोत. सरकारसारखी माणसं त्यांच्या पाठीशी उभा आहेत. सरकार तुम्ही आमच्याही पाठीशी तसंच उभा राहा, तात्याच्या उभा राहताही तसं, कारण सरकार म्हणजे महान कलाकार आहेत मोठे, त्यांनी मनात आणलं तर ते काही बी करू शकतात. आणि निश्चितपणानं त्यांनी ठरवलं की एकदा एखाद्याला पाठिंबा द्यायचा तर त्यांचा आशीर्वाद हा लढाईसाठी फार मोठा असतो. कारण लढाई लढणारी माणसं ही खऱ्या अर्थानं कफल का असतात आणि मग त्याला शस्त्र पुरवणाऱ्यांची सुद्धा गरज असते, अस्त्र पुरवणाऱ्यांची सुद्धा गरज असते. आणि शस्त्र आणि अस्त्र पुरवणारं खऱ्या अर्थानं महानगर कोण असेल तर ते आमचे सरकार आहे. ते कवा कवा माझ्यावर रुसते, ते थोडं रागावते ते तात्या, पण सरकार मी माणूस आपला सरळ मनाचा माणूस आहे, तुम्हाला खरं. माझ्या आयुष्यामध्ये मला जे भगवंतानं दिलं, जे मिळालं, जे शेतकऱ्यांच्या आशीर्वादानं मिळालं, ते खरोखर भरपूर मला मिळालं. देवाभाऊ नावाचा माणूस माझ्या आयुष्यामध्ये आला आणि त्या माणसानं खऱ्या अर्थानं माझं आयुष्य लिहिलं. माझी भाग्यरेषा जर या पृथ्वीतलावर सदाभाऊची भाग्यरेषा जर कुणी लिहिली असेल तर मी सन्मानानं सांगतो ती देवाभाऊ फडणीस नावाच्या माणसानं लिहिली. मी एका भाषणामध्ये म्हणलो होतो सरकार की पाटील देशमुख जर या राज्याचा मुख्यमंत्री असता तर सदाभाऊ खोत आमदार म्हणून दिसला नसता. कारण गावगाड्यातली साधी भाधी माणसं ही खऱ्या अर्थानं त्यांना शक्ती देण्याचं, बळ देण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये कुणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस यांनी केलं. म्हणून आमच्यासारखी फाटकी माणसं त्या माणसासाठी छातीचा कोट करून उभा असतात, कारण हा सामान्याला न्याय देणारा आणि सामान्याचं नेतृत्व उभा करणार आहे. आणि म्हणून तात्या तुम्ही चिंता करू नका, मी खात्रीनं सांगतो यावेळी कुरुंदवाडच्या नगरपंचायतमध्ये तात्या तुमच्या विचाराचा तुमचा झेंडा फडकेल याबद्दल माझ्या मनामध्ये अजिबात दुमत नाही. आणि निश्चितपणानं एक जमिनीवर पाय ठेवून काम करणारा, सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा, सगळ्या समाजामध्ये मिळून मिसळून राहणारा असं हे रांगडं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं तात्या आहेत. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, राज्यातल्या कष्टकरी वर्गाच्या वतीनं मी तात्या तुमच्या कुटुंबाला तुम्हाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.